दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. काल झालेल्या पावसामुळे नाशिकमधील त्रिवेणी पार्क जेल रोड येथे एक मोठे झाड कोसळले. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. यासह सिद्धेश्वर नगर आणि आसपासच्या भागातही झाडे पडल्याच्या घटना घडल्या आहेत.
आज या ठिकाणी दुपारी अतिशय अतिवृष्टीमुळे अनेक भागामध्ये, Nashik रोड भागामध्ये पाऊस झाला, अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमुळे अनेक झाडं उन्मळून पडले. अशाच त्या ठिकाणी पार्क, त्रिवेणी पार्क या ठिकाणी i20 झाडाखाली अडकलेली होती. अतिशय मोठं झाड विद्युत वाहिनीवर पडलं आणि त्यानंतर त्या गाडीवर अडकलं. ती गाडी आम्ही कटरच्या सहाय्याने झाड तोडून ते बाजूला केलं. त्याचप्रमाणे लोखंडेमाळामध्ये पण अनेक झाडं पडले. ते झाडं ते आज कटरच्या सहाय्याने तोडून रस्ता मोकळा केला. त्याचप्रमाणे महादूबाबा नगर, सिद्धेश्वर नगर या ठिकाणी एक मोठं झाड घरावर पडलेलं होतं. त्या ठिकाणी काही लोक अडकलेले होते, काही महिला अडकलेल्या होत्या, त्यांनाही सुखरूप बाहेर काढलं आणि ते झाड पण उद्यान विभाग आणि अग्निशामक विभागाच्या साहाय्याने तोडून मोकळं केलं. त्याचप्रमाणे जय भवानी रोड, सिन्नर फाटा, सामनगाव रोड अशा अनेक ठिकाणी अनेक झाडं उन्मळून पडलेले आहेत. ते काम आता चालू आहेत आणि आता येत्या एका 2-3 तासामध्ये संपूर्ण आमची ही जी यंत्रणा कामाला लागलेली आहे आणि लवकरच सर्व रस्ते वगैरे काय आहेत सर्व मोकळे होतील.
यात काही जीवितहानी झालेली का?
कुठल्याही प्रकारची जीवितहानी वगैरे काही झालेली नाही, कोणी जखमी झालेलं नाही, सर्व सुखरूप आहेत.
घटनेची माहिती मिळताच Nashik रोड अग्निशमन दलाचे पथक तात्काळ घटनास्थळी पोहोचले. अग्निशमन दल केंद्रप्रमुख श्री VB Bagul यांच्या नेतृत्वाखाली leading fireman Shri SM Jadhav, RR Gosavi, MK Salve, Adarsh Jadhav, Mangesh Jadhav, Sagar Girje, Sai Tungar यांनी मदत कार्य केले. वाहन चालक श्री FB Bhalerao, RB Chaudhari आणि AY Milmani यांनीही यामध्ये सहभाग घेतला. अग्निशमन दलाच्या या तत्पर कारवाईमुळे मोठा अनर्थ टळला. Dinesh Pagare, Daksh news, Nashik road, Nashik.